पुण्यातील कोंढाळकर कुटुंबियांकडून निवासी मुकबधीर शाळेतील विद्यार्थ्यांना नवीन कपड्याची दिवाळी भेट. श्री वटवृक्ष निवासी स्वामी समर्थ देवस्थानच्या मार्गदर्शनाखाली पुण्यातील कोंढाळकर कुटुंबियांनी सामाजिक बांधिलकी जपत एक स्तुत्य उपक्रम राबवला. दिवाळीच्या निमित्ताने येथील निवासी मुकबधीर शाळेतील 40 विद्यार्थ्यांना नवीन कपड्यांचे वाटप करण्यात आले. या कपड्यांचे वितरण प्रथमेश इंगळे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी बोलताना प्रथमेश इंगळे म्हणाले की, कोंढाळकर कुटुंबियांसारखे मदतनीस समाजातील दुर्बल घटकांसाठी प्रेरणादायी ठरतात. त्यांचे हे सामाजिक कार्य खरोखरच स्तुत्य आणि अनुकरणीय आहे. श्री वटवृक्ष स्वामी महाराज देवस्थानचे चेअरमन महेशजी इंगळे यांच्या मार्गदर्शनाखाली हा उपक्रम पार पडला. कार्यक्रमात पुण्यातील वेस्ट झोन शोरूमचे संस्थापक ऋषिकेश कोंढाळकर, अनिकेत कोंढाळकर, स्वामीनाथ लोणारे तसेच प्रथमेश इंगळे यांचे मित्रपरिवारातील दर्शन घाटगे, आदित्य गवंडी, समर्थ स्वामी आदी मान्यवर उपस्थित होते. या उपक्रमामुळे मुकबधीर शाळेतील मुलांच्या चेहऱ्यावर आनंदाची लहर दिसून आली. समाजातील अशा संवेदनशील कार्यामुळे दिवाळी सणाचा आनंद अधिकच उजळून निघाला. Janta sangharsh news, Siddharth Bhadkumbe, Akkalkot.